आज पवार सर यांच्या शेतामध्ये आम्ही मुद्दामहून आंब्याची जी लागवड त्यांनी अहोरात्र मेहनत करून जी केलेली आहे ते पाहण्यासाठी आज एक योग लागला. त्यानिमित्त येऊन पाहिलं असता या ठिकाणी जी खरी मेहनत काय असती आणि समजा शेती मेहनतीशिवाय काही नाही, हे विशेष बाब आम्हाला इथं दिसून आली. एवढ्या माळ रानावर आंब्याची ही शेती, केशर असेल, तुमचं तोतापरी, केशर, तोतापरी, तायवान, बदाम अशा वेगळ्या वेगळ्या अनेक जाती फळाते आंब्याच्या ज्या सरांनी फार चांगल्या पद्धतीनं जोपासना करून आणि त्यांच्याशी चर्चा केली असता जवळपास आता केंद्र प्रमुखाचा पदभार त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी उन्हाळ्याच्या पूर्ण सुट्ट्या शेतामध्ये अंतर्गत मशागतीसाठी खर्ची घालून आणि अहोरात्र मेहनत करून ही बाग या पद्धतीनं फुलवलेली आहे.
तायवान, बदाम.
खरंच सरांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. वेळात वेळ काढून ह्या पद्धतीनं अशी बाग जी आज एकदम निसर्गरम्य असं ठिकाण तयार केलं आणि चांगल्या पद्धतीची जोपासना करून परिसरातील लोकांना आंब्याची चांगली क्वालिटी खायला भेटत आहे. त्यांचं खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन.